मी मिताली आणि आज मी सांगतेय हिराबाईच्या शहाणपणाची एक भन्नाट गोष्ट. ही गोष्ट आहे एका पावलाची, पण त्यामागे लपलेली होती एक मोठी अफवा. गाव खंडाळेवाडी. सकाळी सहा वाजता हिराबाई अंगण झाडत होती. चहा तापत होता आणि रेडिओवर गाणी सुरू होती. एवढ्यात बायकोबाई धावत आली. "हिराबाई, शेताच्या वाटेवर बिबट्याचं पाऊल दिसलं ग." सगळ्या बायका गोळा. कुणी म्हणतं शेवग्याच्या झाडावर तो बसला होता, कुणी म्हणतं त्यांनी पाणी प्यायला विहिरीतून. गावात भीतीचं वातावरण. शाळा बंद, गुरं घरात, मुलं खोलीत बसून. हिराबाई गप्प नाही बसली. हिराबाई हसली नाही, घाबरली नाही. तिनं पटकन घरात जाऊन एक जुना पेपर, कापूस आणि मीठ घेतलं. ती म्हणाली, "बघूया, खरंच बिबट्याचं पाऊल आहे की." ती पावलाजवळ गेली. त्या मातीवर हिराबाईनं कापसावर पाणी टाकून मिट्ट मीठ लावलं. तेवढ्यात बाजूला उभ्या असलेल्या तान्ह्या पोल्याने ओळख सांगितली, "हे तर माझ्या पप्पांच्या बुटाचं पाऊल आहे ग, मीच मस्करी केली." सगळे हसले, पण बायका थोड्या चिडल्या. हिराबाई म्हणाली, "असं काही झालं तर आधी विचार करा, पळत जाऊन भीती पसरवू नका. बिबट्याचं पाऊल असतं तर त्याचं नख दिसलं असतं, इथे फक्त चपलेचं गोल वळण आहे." गावात पुन्हा शांतता. शाळा सुरू झाली, गुरं परत चरायला गेली. त्या दिवशी हिराबाईनं लहानग्यांना शिकवलं, भीतीपेक्षा निरीक्षण केलं की फसवा बिबट्या पण सापडतो. शेवटी, सगळं जे दिसतं ते खरं नसतं, पण डोळे उघडे ठेवले तर खरं काय ते नक्की समजतं. भयावर मात करायचं असेल तर आधी डोकं शांत ठेवा, मग सत्य तुम्हाला सापडेल.